आज कंधार शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे मोहरम निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन छोटी दर्ग्यापाशी करण्यात आलेले होते आणि या 10वा हे वर्ष सलग रक्तदान शिबिराचे या ठिकाणी आयोजन करण्यात येते. आपल्यासोबत आयोजक आहेत रब्बानीभाई. हे रक्तदान शिबिर करण्याच्या पाठीमागचा आपला नेमका उद्देश काय आहे? आपण किती वर्षापासून एक रक्तदान शिबिर घेता?
9 साल से.
9 वर्षापासून. आजपर्यंत आपले रक्तदान किती रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे?
अभी तक 25 हुए.
आतापर्यंत म्हणजे आज?
अभी तक 25 हुए, शाम तक 70-80 होते.
रक्तदान आपण मागील 9 वर्षापासून घेत असता, परंतु रक्तदान शिबिर घेण्याच्या मागचा उद्देश काय आपला?
किसी के भी काम होते हैं. वो हुजूर साहब में अगर समझो बोल दिया अपन फोन लगा के, किसी को खून मिलता नहीं, सरकारी दवाखाने में अगर फोन लगा के बोल दिए, उन्होंने ला के देते बेचारे, वो अपने काम होते बोल के अपन लेते.
सदरील रक्तदान शिबिराचं आयोजन हे एखाद्याला गरज पडते म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन हे मागील 10 वर्षापासून या ठिकाणी शेख रब्बानी यांच्या मार्गदर्शनाखाली छोटी दर्गापाशी होत असते असं त्यांचं म्हणणं आहे. सोबतच ब्लड बँकेचे कर्मचारी आहेत. सर, आतापर्यंत किती रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे? 25 ते 26 रक्तदात्यांनी. आपण आपल्या ब्लड बँकेचं नाव काय आहे? श्री हुजूर साहेब ब्लड बँक तारासिंग मार्केट यांच्या वतीने हा ब्लड डोनेटचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि असंख्य या ठिकाणी रक्तदाते येऊन या ठिकाणी मोहरम निमित्त रक्तदान करत आहेत. कॅमेरामॅन शुभम केंद्रसह मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, कडक खबर.
काय की बघा, अजून आणि खाली गेल्या परत अजून तुम्हालाच माहिती वर होते की.
ब्लड बँक.